जय महाराष्ट्र. मी संतोष चौधरी, शिवसैनिक आहे, परळी वैजनाथ, जिल्हा बीड या ठिकाणाहून. आज बीड जिल्ह्यामध्ये जो जी काही शिवसैनिकांची, निष्ठावंत शिवसैनिकांची जी काही अवस्था झाली आहे, मानसिक स्थिती आहे, जो काही शिवसैनिकांचा या ठिकाणी त्यांच्या भावनांचा बाजार मांडला गेलेला आहे, त्या परिस्थितीला अनुसरून जे काही शिवसैनिकांच्या मनातल्या वेदना आहेत त्या आज मी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न करतोय. साहेब तुम्ही प्राण हो आमचा, आमच्या भाग्याची तुम्ही रेष. साहेब तुम्ही प्राण हो आमचा, आमच्या भाग्याची तुम्ही रेष. फितुरांच्या हातात सेना, टिकणार कसा देव धर्म अन देश. बोल घेवड्यांनीच केला आमच्या दैवताचा द्वेष. आजच्या बोल घेवड्यांनीच केला कधी आमच्या दैवताचा द्वेष. सांगा का पाळावे आम्ही त्याच उपऱ्यांचे आदेश. निष्ठेला देऊन लात तुम्ही, निष्ठेला देऊन लात तुम्ही केली उपऱ्यांची भरती. निष्ठेला देऊन लात तुम्ही केली उपऱ्यांची भरती. शिवसैनिकांच्या कष्टावर बांधली आज त्यांनी स्वतःचीच घरटी. बाळकडूची नाळ तुमची, बाळकडूची नाळ तुमची त्यांनी केव्हाच तोडली. बाळकडूची नाळ तुमची त्यांनी केव्हाच तोडली. कडू बाळाच्या इंद्रजालाशी नाती का जोडली. मणी सत्तेची लालसा हिंदू द्वेषही स्वीकार. मणी सत्तेची लालसा हिंदू द्वेषही स्वीकार. कसा पुढ्यात दाटला आज अंधार अंधार. नाही वाघीण ती सेनेची, नाही वाघीण ती सेनेची, तितर भिंतीवरची पाल. त्याच अंधाराच्या हाती कशी शोभे हिंदुत्वाची मशाल. त्याच अंधाराच्या हाती कशी शोभे हिंदुत्वाची मशाल. वाघीण नव्हे आहे ती लोंबडी, वाघीण नव्हे आहे ती लोंबडी, गरीब भासते हो दिसायला. वाघीण नव्हे आहे ती लोंबडी, गरीब भासते हो दिसायला. वेटोळे घालून पक्षाभोवती, वेटोळे घालून पक्षाभोवती, जणू नागिन आली डसायाला, जणू नागिन आली डसायाला. जय महाराष्ट्र.